नमस्कार, vaishali's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान चिकन. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो चिकन, दोन चमचे तिखट, एक चमचा हळद, एक बारीक चिरलेला कांदा, कांदा लसूण खोबरं ह्याचं वाटण, आलं आलं आणि लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. आता आपण चिकनसाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊया. सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, कोथिंबीर आणि पुदिना. हे आता आपण बारीक वाटण करून घेऊ. चिकनसाठी लागणारं आपलं हिरवं वाटण आता तयार आहे. आपण चिकन बनवायला घेऊ. त्यासाठी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवू. आता आपलं पातेलं छान गरम झालेलं आहे. त्यात आपण घालूया दोन पळ्या तेल. तेल आता छान गरम होऊन देऊ. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात एक बारीक चिरलेला कांदा घालू. तुम्ही आता पाहू शकता कांद्याला मस्त सोनेरी कलर आलेला आहे. त्यामध्ये आपण आता घालूयात हिरवं वाटण. हे चांगलं पाणी सुकेपर्यंत छान परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता मसाल्याला आता छान तेल सुटलं आहे. त्यामध्ये आता आपण पुढील मसाले घालू. दोन चमचे तिखट व एक चमचा हळद. हे याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये टाकतोय कांदा, खोबरं, आलं, लसूण याचं वाटप. वाटणाचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करेन. मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण चिकन घालून घेऊ.
चिकन आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊ. चिकन आता मसाल्यामध्ये छान परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालू.
आज व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि रात्री बनवून ठेवला आहे आता.
चिकन आता आपलं छान परतून झालेलं आहे. तर त्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनटं वाफवून घेऊ. आता आपण हे चांगलं वाफवून घेतलेलं आहे दहा मिनिटासाठी. तुम्ही पाहू शकता त्याला छान तेल सुटलंय.
ते जा लवकर जाऊ नका.
आता आपण यामध्ये पाणी टाकून हे मस्त शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपलं गरमागरम चिकन तयार आहे. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.